9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात, 9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात. 9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात, 9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, उदो म्हणून जोगवा मागत आली दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, उदो म्हणून जोगवा मागत आली दारात. हळदी कुंकू पाऊल उठले साऱ्या अंगणात, हळदी कुंकू पाऊल उठले साऱ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात. डोईवर परडी पोत होती तिच्या हातात, लिंब कवडी माळा होत्या तिच्या गळ्यात. डोईवर परडी पोत होती तिच्या हातात, लिंब कवडी माळा होत्या तिच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेली माझी अंबा साक्षात, कुण्या वाटेने गेली माझी अंबा साक्षात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात. सुहासिनींची फौज होती तिच्या समवेत, सुहासिनींना भरत होती अंबा मडवट. सुहासिनींची फौज होती तिच्या समवेत, सुहासिनींना भरत होती अंबा मडवट. बघा बघा हो आली माझ्या भजनात, बघा बघा हो आली माझ्या भजनात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात.
भक्तांचा मेळा होता तिच्या संगत, अंबे उदो नाद गुंतो माझ्या हृदयात. भक्तांचा मेळा होता तिच्या संगत, अंबे उदो नाद गुंतो माझ्या हृदयात. ओम दुर्गे नमः मंत्र ठेवा ध्यानात, ओम दुर्गे नमः मंत्र ठेवा ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात. 9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात, 9 दिवस आई तुझी मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात, स्वप्नात आली अंबा साक्षात.